बियाण्यांची खरेदी करताना घ्यावयाची काळजी.
शेतकरी बांधवांनो, चांगले उत्पन्न घेण्यासाठी बियाणे चांगल्या प्रतीचे असणे गरजेचे आहे. म्हणून बियाण्याची खरेदी करताना खालीलप्रमाणे काळजी घ्या.
बियाण्यांची खरेदी करताना खालील काळजी घेणे आवश्यक आहे.
प्रमाणित विक्रेत्यांकडून खरेदी. नेहमी प्रमाणित आणि विश्वसनीय विक्रेत्यांकडूनच बियाण्यांची खरेदी करा. यामुळे बियाण्यांची गुणवत्ता आणि शुद्धता सुनिश्चित होते.
उत्तम दर्जाचे बियाणे खरेदी करताना बियाण्यांची गुणवत्ता तपासा. ते स्वच्छ, निरोगी आणि कोणत्याही रोगांपासून मुक्त असावेत.
प्रमाणपत्र आणि पॅकेजिंग. बियाण्यांच्या पॅकेजिंगवर असलेल्या प्रमाणपत्रांची तपासणी करा. पॅकेजिंगवर असलेल्या लेबलवर बियाण्यांची माहिती, उत्पादन तारीख, उगवणक्षमता, वैधता तारीख इत्यादी तपशील असतात, ते तपासा.
जातीची निवड. आपल्या क्षेत्राच्या हवामान आणि मातीच्या प्रकारानुसार योग्य जात (विविधता) निवडा. स्थानिक हवामानातील आणि जमिनीतील परिस्थितीसाठी योग्य असलेल्या जातींची निवड करा.
उगवणक्षमता. बियाण्यांची उगवणक्षमता तपासा. उगवणक्षमता म्हणजे बियाण्यांच्या पॅकेजमध्ये किती टक्के बियाणे अंकुरू शकतात याची तपासणी करणे.
बीजप्रक्रिया. काही बियाणे आधीच प्रक्रियेत असतात. अशा बियाण्यांची खरेदी केल्यास प्रक्रिया करण्याची गरज नसते. तथापि, जर बियाणे प्रक्रियेत नसतील, तर त्यांची योग्य प्रकारे प्रक्रिया करणे आवश्यक आहे.
साठवणुकीची काळजी. बियाण्यांच्या साठवणुकीची माहिती घ्या. त्यांना थंड, कोरड्या आणि अंधाऱ्या जागी साठवणे आवश्यक आहे.
बियाण्यांचा इतिहास. बियाण्यांच्या पॅकेजिंगवरून किंवा विक्रेत्याकडून बियाण्यांचा इतिहास जाणून घ्या. या बियाण्यांचा मागील उत्पन्न किती होता आणि त्यावर कोणते रोग किंवा कीड आले होते याची माहिती मिळवा.
मूल्य आणि सवलती. बाजारातील दरांची तुलना करा आणि अधिकृत विक्रेत्यांकडून योग्य दरात बियाण्यांची खरेदी करा.
सल्ला घ्या. स्थानिक कृषी तज्ज्ञ, कृषी विज्ञान केंद्र किंवा अन्य अनुभवी शेतकऱ्यांकडून सल्ला घ्या. त्यांच्या मार्गदर्शनानुसार बियाण्यांची निवड करा. वरील काळजी घेतल्यास आपण उच्च गुणवत्तेची बियाणे निवडू शकता, ज्यामुळे शेतीत चांगले उत्पादन मिळण्यास मदत होते.